तर मित्रांनो, आज असे कॅरेट आपण गाडीमध्ये टाकतोय टोमॅटोचे आणि इथून आपण पॅक करून जाणार नाशिक मार्केटसाठी.
हा, चांगलं आहे ते. हा, ती थप्पी चांगली. त्या वरच्या एक एक
पावसामुळे जरा धावपळ होती, दोन चार दिवसापासून कंटिन्यू पाऊस येतोय आणि पॅकिंगच्या वेळेसच पाऊस येतो, त्यामुळे जरा जास्त धावपळ होऊन जाते. तर गाडी इथून भरून डायरेक्ट नाशिक जायचं आणि तिथे गेल्यावर बघू मार्केटचं काय हालत आहे सध्या आणि आज म्हणजे पाच मे रोजी. तर असाच व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो आजचं मार्केट. आणि तर इकडं मित्रांनो, आज दुपारी पाऊस होऊन गेलेला आहे, म्हणजे स दुपारी दहा अकरा ते बाराच्या दरम्यान. त्यामुळे आत्ता वाजले चार पाच संध्याकाळचे, त्यामुळे एवढं काही विशेष राहिलं नाही. आणि वातावरण सध्या असं फ्रेश झालेलं आहे थोडं.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा टोमॅटोची गाडी लोड केलेली आहे आणि आज आपल्या जवळपास एकशे साठ कॅरेट आहे आणि आपण चाललेलो आहे नाशिक मार्केटला. दोन तीन दिवसापूर्वी आपली फुल मारलेली आणि मार्केट एकदम डाऊन झालेलं आहे, कारण शंभर रुपये कॅरेट गेलेलं आहे दोन दिवसापूर्वी. आणि आज बघू आज काय जात आहे. दोन दिवसापूर्वी आपण शूटिंग नाही केली, तर आज करू, बघू आज काय सिच्युएशन मार्केटची. तर चला दाखवतो तुम्हाला आजचं मार्केट.
तर ही आपली गाडी पिकअप जी लोड झालेली आहे एकशे साठ कॅरेट. सध्या कार्यकर्त्यांना जरा हलकं व्हायचं होतं, त्यामुळे होता गाडी थांबवलेली आहे. आणि हा हायवे जातो नाशिकमध्ये आणि गेटमध्ये पोचताच काही व्यापारी भेटतात आणि देता बेभाव. हे बोलताय ऐंशी रुपये, तर आमचं इथं नाही जमणार, चाललो परत.
तर मित्रांनो, आज मार्केट फुल खतरनाक डाऊन आहे आणि जवळपास नव्वद ते एकशे दहा पर्यंत मार्केट आहे टोमॅटोचं. तर तुम्हाला म मार्केट मंडी दाखवतो जरा. आज गर्दी पण खूप जास्त आहे आणि मार्केटची खूप वाईट हालत आहे. तर बघू आज मंडी फिरून काय रेट चालू वगैरे. तर असं मंडीमध्ये सध्या खूप जास्त गर्दी आहे आज आणि और एक हे पुरा लाल आहे, काही ठिकाणी लिलाव पण चालू आहे, पण मार्केट आज खूप जास्त डाऊन आहे, कारण आम्ही दोन तीन ठिकाणी दाखवलं तर नव्वद शंभर आणि जास्तीत जास्त एकशे दहा पर्यंत मार्केट आहे. तर काही खरं नाही आज मार्केटचं. आज तारीख आहे सोळा पाच दोन हजार चोवीस. तर आजच्या डेटला आहे असं मार्केट आहे नाशिकमध्ये. आला आला हम्म तर लोकांची इच्छा असते व्हिडिओमध्ये येण्याची, तर म्हणतो लोकांचं बघा पूर्ण ट्रॉली भरून आणलेली आहे आणि मार्केट नाही आहे भाऊ. हा इकडं पूर्ण कॅरेट भरून ठेवलेले आहे आणि ट्रान्सपोर्टसाठी भरलेले, तर त्यांच्या पण गाड्या नाही आलेल्या अजून, त्यामुळे मार्केट डाऊन आहे जरा. क्लायमेट खूपच खराब आहे, पूर्ण पावसाचं वातावरण असल्यामुळे मार्केट डाऊन आहे, कारण यांचं ट्रान्सपोर्ट होत नाही बाहेर आणि तिकडं सेल न झाल्यामुळे इकडं मार्केट डाऊन करत आहे. तर हे ज्यूसवाले व्यापारी, तर सेट काय मार्केट आहे आज?
हे तीस रुपये.
तीस रुपये ज्यूसचं मार्केट आहे,
गोल्टी माल आहे, गोल्टी.
पूर्ण गोल्टी माल आहे. आणि हा इथून जातो सह्याद्री फार्मला, सह्याद्री कंपनी जी आहे ना दिंडोरीमध्ये, तिथं जात आहे. तीस रुपये कॅरेट म्हणजे भाऊ काहीच परवडत नाही, कारण वीस रुपये ट्रान्सपोर्ट शेतकऱ्याला आणि खुड्याला वीस रुपये म्हणजे लॉस दहा रुपये जातोय, तरी पण आणता शेतकरी.
आणि आपली गाडी लावली खाली होण्यासाठी. हे सर्व हे कॅरेटमध्ये टाकणार आपले माल.
काय झालं मित्रांनो, मागच्या मे जून आणि जुलैमध्ये जवळपास तांबटीला दोन ते तीन हजारपर्यंत मार्केट असल्यामुळे यावर्षी खूप जास्त लोकांनी तांबटी लावली आणि तिथंच गंमत फसली सगळ्यांची. आजच्या डेटला म्हणजे आज सोळा पाच दोन हजार चोवीसच्या डेटला पूर्ण मार्केट क्रॅश झालेलं आहे आणि फक्त शंभर रुपये चांगले आहे, चांगल्या मालाला मार्केट आहे. आणि क्वालिटी आणि बा बाकी ते असतं लाल वगैरे ज्यूससाठी, ते म्हणजे एकदम अक्षरशः वीस आणि तीस रुपये कॅरेट चाललं आहे. तर तुम्ही अंदाज लावू शकता शेतकऱ्याला काय परवडतं आहे. तर ठीक आहे, आजचं मार्केट असं आहे. आपली गाडी आता खाली होती, दाखवतो तुम्हाला. बाकी काही नवीन दिसलं तर ते पण दाखवतो.
माल टाकताना पुरं चेक करून घेता, कसा माल आहे, सडेल वगैरे सगळं चेक करता आणि सडेल निघाला तर काढून घेता आणि कॅरेट पण कमी करता थोडे, कारण त्यांना पण प्रॉब्लेम होतो पुढे जाण्यासाठी, माल विकण्यासाठी. त्यामुळे बघूनच माल घेता हे लोक. अशा प्रकारे चालू आहे खाली होण्यासाठी गाडी. तर मित्रांनो आपण पिकअपला गेलो बाय बाय आणि आता बसतोय आपल्या गाडीत. जरा बाहेरचे पण दुसरी कामं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, आपण पिकअपला केलेलं आहे बाय बाय आणि आपलं पूर्ण काम झालेलं आहे, म्हणजे टोमॅटो वगैरे पूर्ण खाली झालेली आहे. आणि दुसरं काम होतं माझं, तर आपली दुसरी गाडी आलेली, तिच्यात मी जाणार आहे, कारण पिकअपचं तिच्यामध्ये ऑलरेडी दोन शेतकरी अजून होते ते ज्यांना बाहेर जायचं होतं. तर ठीक आहे, ते काय विषय वेगळा आहे, पण आजचं मार्केट जरा खूपच डाऊन झालेलं आहे, शेतकऱ्यांसाठी खूपच वाईट काम आहे. कारण आजचं मार्केट जवळपास एकशे दहा एकशे वीसच्याच लेवलनी चांगल्या मार्क टोम चांगल्या टोमॅटोसाठी. आणि गोल्टी बदला म्हटलं तर ते बेभाव चालू आहे. गोल्टी गेलेली मित्रांनो पन्नास रुपये आणि बदल्याचा तर काही विषय नाही, वीस आणि तीस रुपये घेत आहे. तर बदला आणायचा नाही मित्रांनो, मार्केट डाऊन आहे. तुम्ही गोल्टी आणि चांगला माल आणू शकता, पण एक दोन महिन्यानंतर माझ्या मते बहुतेक जून आणि जूनच्या एंडिंगनंतर जुलैमध्ये मार्केट राहू शकतं, जे मागच्या वर्षी झालेलं आहे दोन हजार प्लस. लवकर लावल्यामुळं मार्केट भेटत नाही आता सध्या. तर जुलैनंतर जुलैच्या मै जून जुलै महिन्यामध्ये मार्केट राहू शकतं असा अंदाज आहे माझा, कारण आता खूपच डाऊन आहे. एक दीड महिन्यात पूर्ण तांबाट्या संपून जातील शेतकऱ्यांकडले आणि जुलैमध्ये मार्केट असू शकतं असा एक अंदाज आहे. तर ज्या शेतकऱ्यांना लावायचे आहे किंवा लावले आहे त्यांनी लक्ष द्या जरा तांबाटेकडं. काय एक प्लॉट जरी गेला तर दुसऱ्या प्लॉटमध्ये तांबाटेचा पैसा वसूल होऊ शकतो. तर बघा आजचं मार्केट असं होतं आणि तुमच्या पण तांबाट्या चालू असतील तर कमेंट करा, सांगा कसं काय काय वाटतंय मार्केटबद्दल आणि कोणत्या मार्केटला तुम्ही नेता ते पण सांगा, म्हणजे इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि पन्नास किलोमीटर जर मला ते जवळ आहे, माझ्या मते मला पंचवीस ते वीस किलोमीटर पडतं, त्यामुळे मी नाशिकला येतो. तर तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने आणि जिथं चांगला भाव आहे तिथं घेऊन जा. तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा, शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल, कारण असेच नवनवीन आपण व्हिडिओ टाक टाकत असतो या चॅनलवरती. शेतकऱ्यांना अशी म व्हिडिओनी मदत होती, कारण मार्केटचं सध्याचं काय मार्केट चालू आहे ते माहीत होतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.